ठिकाणी सकाळी आपल्या सभेत संवाद साधल्यानंतर आम्हा मंडळीना साऱ्यांनाच त्या ठिकाणी प्रत्येकाला संबंधित पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय ने वगैरे विनंती केली आणि नोव्हेंबरच्या पोलीस आयुक्तांसमवेत चिडकोचे जॉईंट एम डी विभागीय अधिकारी यांच्या सोबत आपण एक बैठक करूया म्हणून त्यांनी आम्हाला विनंती केली त्यांच्या समवेत जी चर्चा झाली जे मुद्दे मी सकाळी आपल्या समोर मांडलेले होते ते सारे मुद्दे आणि या प्रश्नावरची वस्तुस्थिती त्यांना विपित केली त्यांनी जी त्या बाबतीत निश्चितपणानं आमची मतं जी आहेत त्याच्या बाबतीत साधारण वस्तुस्थिती काय असेल काय नाही याचा अंदाज घेतला असावा सातत्यानं चर्चा झाल्यानंतर नवी मुंबई पोलीस आयुक्तांनी या ठिकाणी चर्चा केली देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत आहेत आणि त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण अशा पद्धतीनं जरी आपल्या मागण्या योग्य असल्या तरी आंदोलन करू नये आम्ही मंडळी त्यांच्या समोर काही विषय ठेवले त्यांनीही त्या बाबतीत योग्य ती कारवाई करायचं पाऊल उचलण्याच्या दृष्टीनं आम्हीही प्रयत्न करू असं सांगितलं आणि त्यासोबत या दरम्यानच्या काळात भाजपच्या आमदार मंडळींनी संपूर्ण मतदार संघभर देवाटील साहेबांच्या फोटो सहित जे बॅनर्स लावलेत त्याचा एक सेन्स असा लागतोय की उद्या सीएम किंवा पीएम आपल्या मनोगतामध्ये बाबतची जरी प्रत्यक्षात उतरत नसली उद्याच्या उद्या तीन महिने चार महिने काही तांत्रिक बाबी सक्कीत आतील अशी त्यांची एकंदर समस्या असली आहे असं ते म्हणत असले तरी उद्याच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान दिवा पाटील सेग यांच्या नावाचा उल्लेख करून तसा मनोदय तसा मानस व्यक्त करतील अशा पद्धतीची परिस्थिती आहे असं साधारण त्यांनी सांगायचा प्रयत्न केला आम्ही मंडळीने आपसात आमच्यामध्ये चर्चा करून या ठिकाणी हा हे आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय आम्ही घेतो पण उद्याच्या कार्यक्रमामध्ये अशा पद्धतीची कुठलेच संकेत मिळाले नाहीत तर तातडीनं ना आम्ही आमचे सहकारी आणि समविचारी ज्या संघटना या संघर्षामध्ये कार्यरत होत्या त्यांच्या बरोबर चर्चा करून तातडीनं या विषयावर हे नामकरण व्हावं आणि त्याच सोबत जो मुद्दा आम्ही मंडळींनी आयरणीवर घेतलेला आहे या विमानतळ या ठिकाणी येत असताना दोन कोटी प्रवाशी प्रतिवर्षी नव्या मुंबईत उतरतील नव्या मुंबईतून उड्डाण भरतील पण त्याच्यामध्ये आम्ही कुठं प्रकल्पग्रस्त असतील स्थानिक असतील पनवेल उरळ रायगड जिल्हा किंवा नव्या मुंबईची मंडळी कुठेतरी ठळकपणानं दिसली पाहिजे हा जो आमचा उद्देश आहे त्या दृष्टीनं काही पावलं बरीवपणानं उचलली जावीत यासाठी आजही आम्ही शिडकोचे प्रतिनिधी होते पोलिसांनी सांगितलं की या बाबतीत आम्ही वरिष्ठ स्तरावर सीएमओ पीएमओ ला कल्पना देऊ की जरी काही वाचवलं जात असलं तरी या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांच्या मनामध्ये अस्वस्थता आहे आणि त्या पद्धतीनं आज आपण जर बघितलं तर ईव्हीजी सारख्या कंपनीमध्ये किंवा अन्य कंपन्यांमध्ये हाऊसकीपिंगच्या कामाला काही हाताच्या बोटावर मोजता येतील एवढी प्रकल्पग्रस्त मुलं लागलेली आहेत पण त्यांच्या बरोबरीनं किंवा त्यांच्या काही पटीनं बाहेरची मुलं या ठिकाणी लागली बीडच्या पुन्हा तरी एका व्यावसायिकाच्या दीडशे गाड्या या एअरपोर्ट मध्ये कामाला रुजू झालेल्या आहेत असं जर मत असेल तर सिडकोच कर्तव्य आहे त्या प्रकल्पग्रस्त गावची आहेत त्यांना विस्थापित केलं त्यांना आश्वासन दिली केवळ त्यांना घर बांधायला जागा दिली आणि स्क्वेअर फुटाला पंधराशे रुपये अनुदान दिलं म्हणजे पुनर्वसन होत नाही पुनर्वसन म्हणजे या प्रकल्पाचे येणारे फायदे प्राधान्यानं प्रथमता नोकरी असेल छोटे मोठे व्यवसाय असतील अगदी विमानतळाच्या त्या ठिकाणी अरायवल किंवा डिपार्चर गेटला असणाऱ्या फ्री शॉपिंग असतील या दुकानांपासून साऱ्यामध्ये प्रकल्पग्रस्त ठळकपणे या ठिकाणी पुनर्वसन होताना दिसला पाहिजे जशी शेती दरवर्षी आपल्याला भाताचं पीक देत होती किंवा खाडी किनारची शेती मच्छी देत होती तद्वत दरवर्षी या विमानतळातून प्रकल्पग्रस्तांना आणि परिसरातील साऱ्या नागरिकांना पनवेल वरडच्या नव्या मुंबईच्या काहीतरी हाताला लागलं पाहिजे त्यांच्या ऐवजी कुठेतरी दुसरी लोक येतील दुसऱ्या व्यावसायिक येतील आणि ते फायदे उचलतील असं होऊ नये या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित केले त्याच्या बाबतीत चर्चा करण्याचा निर्णय झालेला आहे उद्याच्या कार्यक्रमामध्ये नियम आलेले आहेत त्यांच्या कार्यक्रमामध्ये आपण हे आंदोलन वगैरे करण्यापेक्षा आपण उद्याचा दिवस जाऊ द्या काही संकेत मिळतात की नाही ते बघूया आणि नंतर मग आपण ह्या विषयावर जोरदार शक्ती शक्ती प्रदर्शन करत नोकऱ्यांसाठी आणि दिवा पटलांच्या नामकरणासाठी आंदोलन करूया असा निर्णय आमच्या सर्वांच्या चर्चेवरती झाला आणि आम्ही हे आंदोलन काळासाठी स्थगित केलेलं आहे पण निश्चितपणाने हे आंदोलन अतिशय ताकदीनं आम्ही करू आणि प्रकल्पग्रस्तांच्या हिताचं रक्षण आणि दिबा पाटील साहेबांचं नाव लागेल याची खबरदारी त्यानंतर देखील आपल्या पोलीस आयुक्तांचं आमचं कॉर्डिनेशन झालं आणि त्यांनी ज्या बाबी पीएमओ सीएमओ ला जाणं गरजेचं आहे जे विषय आम्ही सांगितले ते तिथपर्यंत पोचवण्याचं काम मी करतो ते विषय मी पोहोचवले असं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही मग कुठेतरी समन्वयाचा मार्ग निघत असेल तर त्याचा मान वाचावा म्हणून हा निर्णय घेतलेला जर देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांनी दिल्लीमधून डिक्लेअर केलं असतं किंवा पंतप्रधानांनी संमती दिलेली आहे आणि त्याच्यामुळे हे नाव तीन महिन्यात ना लागणार आहे तर आजची परिस्थिती निर्माणच झाली नसती लोकांच्या मनामधला संभ्रम संशय दूर झाला असता आणि लोकांनी आनंदाने या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येनं जथ्या जथेनं प्रकल्पग्रस्त किंवा स्थानिक माणसं आली असतील पण तसं काही ना झालेलं नाही पण उद्याच्या मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या मनोगतात तसे संकेत मिळतील अशी अपेक्षा करत आपण हे आंदोलन स्थगित केलंय पुनरूपी आपल्याला हे आंदोलन छडावं लागलं त्यासाठी पूर्ण तयारी करून आपण हे आंदोलन यशस्वी की देवेंद्र फडणवीस साहेबांना जर पीएमधी दिली तर त्यांनी डायरेक्ट थेट मीडियावर सांगितलं असतं तरी या पुढच्या चर्चा किंवा विषयच आले नसते पण पर अजूनपर्यंत ते होत नाही म्हणून सगळ्यांच्या मनामध्ये आहे जशी तुमच्या मनामध्ये आहे तशी माझ्या आमच्याही मनामध्ये ती साशंता आहे उद्या पंतप्रधानांच्या किंवा मुख्यमंत्र्यांच्या भाषणात दिबा पाटील साहेबांचा तशा पद्धतीनं उल्लेख येतो का याची आपण एक दिवस वाट पण आम्ही अपेक्षा करतो की ज्या पद्धतीनं पोलीस विभाग आपल्याला कन्व्हिन्स करतोय त्याप्रमाणे झालं तर आनंद आहे अन्यथा आम्ही आंदोलनासाठी तयार जी, जी जी मंडळी संघर्ष समिती असेल जे जे या प्रयत्नासाठी प्रयत्न करत होते त्यांचा सत्कार करायलाही मागे राहणार नाही महाविकास आघाडी म्हणून साऱ्यांचा सत्कार मला हो समुद्राचा छत्रपती शिवाजी महाराजांचाच तसं हिंदू मिळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शब्दावर कोणी विश्वास ठेवावा इतकी विश्वास आले तर त्यांची राहिलेली नाही वडगरला आदिवासी बांधवांच्या दुसऱ्या पाडण्यासाठी सिडकोच्या सीव्हीसीच्या अधिकारी आहेत त्यावेळेस पंधरा वर्षीय सत्तेत राहिलेला हा आमदार सिडकोच्या अधिकाऱ्यानं तिथं सांगतोय मी अंगावर रॉकेल ओतून घेईन आणि स्वतःला जाळून घेईन खर तर पंधरा वर्ष वय असलेल्या आमदारकीच हे वागणंही अशोकनीय होत पण दुसऱ्या दिवशी सिडकोच्या सीईसीच्या अधिकाऱ्यांनी येऊन ती बांधकाम तोडली त्यांनी आत्महत्या करावी किंवा तशी दुर्दैवी पाळी यावी असं माझं अजिबातच मत नाही मी जे काही असेल ते खुल्या मानानं आणि खेळाडू वृत्तीनं स्वीकारणारा माणूस आहे पण आपल्याला तो अनुभव आहे त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं तर ते ब्रह्मवाक्य आहेत असं समजायचं कारण नाहीये तसाच प्रयोग त्याने आता पुन्हा केला असेल आणि विषय दुसरा असा की प्रशांत ठाकूरांचा राजीनामा आणि त्यासोबत महेश बांधलींचा राजीनामा आणि त्यांची आत्महत्या यांची घोषणा रामशेठ ठाकूर करतात हे कुठंतरी अतार्किक आणि काल्पनिक गोष्टी आहेत हे समजायला कुणालाही कसल्या मार्गदर्शनाची गरज नाही तीन दिवस आता ज्याने जे वातावरण तयार केलेलं आहे आम्ही आता कलगुरीला येताना बघितलं इकडे का पाटील पाठीला ते झालं तर चांगलंच आहे ना त्यासाठी आम्ही आता आमदार साहेब बोलले ते मी पहिला जाहीर केलं का आम्ही भाजपच्या नेत्यांना काही सत्कार केल पण ते व्हायला पाहिजे आता नोटबंदीचा विषय झाला एक दिवसात होतो याला तीन महिने तीन वर्षे गेले आणखी तीन महिने कशाला पाहिजेत हे पटत नाही, नाही। पण उद्याच्या पोलिसांच्या सांगा पोलिसांनी जे पोलीस आयुक्तांनी आम्हाला कन्व्हिन्स केलं का या तुमच्या भावना सीएम ऑफिस आणि पीएम ऑफिसला मी ताबडतोब करवी आम्ही इथे पोचे पडेल त्यांनी त्या गोष्टी तिकडे पोचवलेल्या आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवायचा पाहिजे तो एक दिवसाचा आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवतो विभाग पाटील साहेबांचं नाव लागलं तरी सगळे प्रश्न सुटले नाही त्या बरोबर स्थानिकांचा रोजगार त्या लोकांना लागलेले धंदे राजे आम्ही असा ऐकतो की पाच ला सात आठ लाखाचा भाव फुटलाय नोकरीसाठी आणि आपल्या रायगड मध्ये पनवेल मध्ये काय गाड्या का डंपर राहिल्यात नाही का दीडशे दोनशे गाड्या डंपर एका जिल्ह्यात नाही येतात त्यांना इथे धंदे देतात आता राजे विमान उतरल्यावर बाकी गोष्टी सगळ्या आहेत छोट्या गाड्या लागणार आहेत कार लागणार आहे टेम्पो लागणार आहे हे प्रश्न आहेत ना त्यासाठी आम्हाला एकच पक्ष भक्ती करतो हे मी स्पष्ट बोलतो हे काय आम्ही सण करून घेणार नाही हो आम्ही जो त्याग केलेला आहे नाणे दिबा पाटलांसाठी केलेला आहे प्रकल्पग्रस्तांचे के नेते शेतकऱ्यांचे नेते आम्हाला सोन्यासारखे तेव्हा दिबा पाटलांना आणले तसे बालासाहेब पण आमच्या वडील होते आमचे शिवसेना प्रमुख होते पण बाळासाहेबांचं पण नाव मोठं आहे पण ज्या ठिकाणी दिवांचा आग्रह शेतकऱ्यांनी प्रकल्प आम्ही उद्धव साहेबांना विनंती केली या विना विनंती करता उद्धव साहेबांनी हे लोकांना परिवार आम्ही सांगू शिवसैनिकांना दिबांचं इथे नाव का पाहिजे आणि आम्हाला सर्वांना बोलून उद्धव साहेबांनी त्याला मान्यता दिली मान्यता दिल्यानंतर आम्ही लाशेला गेलो देवा पाटलांच्या पुतळ्याला हार घातला तिथे लोकांनी आम्हाला प्रश्न विचारला हा अशा घोषणा नेहमीच होतात कॅबिनेट मध्ये व्हायला पाहिजे दुसऱ्या दिवशी कॅबिनेट मध्ये त्याचं झालं कारण सरकार गेलं यांचं सरकार आलं यांनी तोच निर्बंध घेतला पण साडेतीन वर्ष तिकडे महाराष्ट्र शासनाकडेच राहिलं आता अचानक हे मोदीजींच असे उद्घाटन आहे ना या कमिटीला ना आम्हाला नाही बोलवलं त्याचं आम्हाला काय दुःख नाही आम्ही दिवा पाटलांच्या नावासाठी आग्रह होतो आज हे आहे लागा ला ला, गास्ता गास्ता ते लागायला पाहिजे त्यात आमचा समाज दिसतात का भाजपांनी वलगणा केल्या उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना त्या प्रकल्पाक असताना घास्त्यावर लाईनीत उभे केले त्या नावासाठी म्हणजे साडेतीन वर्ष झोपलेच का भाजपाच्या सत्तेत केंद्रात यांची सत्ता राज्यात यांची सत्ता विद्यमान दोघे आमदार इथले नव्या मुंबईचे आमदार यांचा खासदार सगळे यांच्या असताना हा फक्त भावनांशी खेळण्याचा विषय म्हणून तुम्हाला सांगितलं ह्याला जबाबदार पंडित जवाहरलाल आपण जो विषय घेतला विश्वासानं सांगतो किंवा दावा करतोय जर उद्धवजींनी स्वतःच्या वडिलांचं नाव मागे गुरु दिबा पाटील साहेबांचा नावाला संमती दिली नसती तर ज्या बाळासाहेब ठाकरे आणि फोटो शिवाय एकनाथ शिंदेच पान हलत नाही त्यांनी बाळासाहेबांचं नाव बदलून दिबा पाटलांचं नाव घेण्याचा निर्णय घेतला असता का याचाही आपण विचार केला पाहिजे आमच्या काय होत आहे काय होत नाही याच्यापेक्षा आपला मुलगा आमदार आहे उरणला आपला आमदार आहे दहा वर्ष खासदार आपल्याच बाजूच्या लोकांनी दिले टिरी टेरी राईट फ्रॉम पेण पासून सुरुवात केली तर ठाण्यापर्यंत पर सगळे एकाच विचाराचे आमदार खासदार राज्य शासन केंद्र शासन हे सगळं असताना आपण ह्या गोष्टीला न्याय का मिळवून देऊ शकलो नाही याचा विचार रामशेठ ठाकूरांनी करायला पाहिजे असं माझं अतुल पाटलांच्या बद्दल मी बोलण्यापेक्षा अतुल पाटलांना या गोष्टीवर विश्वास आहे की तीन महिन्यानंतर आपल्या वडिलांचं नाव लागेल माझ्या शुभेच्छा आहेत आणि निश्चितपणानं ते झालं तर आम्ही सत्कार करायला जाण्याचा महाविकास आघाडीचा निर्णय आहे तो आम्ही अंमलात आणू ज्यांचे ज्यांचे प्रयत्न आहेत त्यांचा सत्कार आम्ही करू कार्यकर्त्यांना मी आता आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ज्या काही घडामोडी दिवसभरात घडल्या त्या अंत आपण उद्याच आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे तर कार्यकर्त्यांनी उद्याच्या आंदोलनाच्या बाबतीत या साऱ्या गोष्टीची दखल घेत उद्या त्या ठिकाणी आंदोलनासाठी येऊ नये अशा पद्धतीची विनंती मी आपल्या माध्यमातून